सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं सचिन साई साई आमचा म्हणतोय आज उमेदवारी अर्ज सादर केला दोन हजार चार सालापासून पासून तुमच्या सातारकरांचं उजळवण्यासाठी मी कार्यरत आहे माझ फार मोठा आदर्श आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर भीमराव आंबेडकर बालवयामध्ये किती वाईट परिस्थितीतनं गेले हे तुम्हाला माहीत आहे आणि तुमच्या सगळ्यांवरती त्यांनी उपकार केले विशेषतः संपूर्ण महिला महिला वर्ग जो आमचा माता भगिनी आहेत भारतातल्या त्या जर सुखी आणि समाधानी असतील तर डॉक्टर बाबासाहेबांमुळं आणि डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान निर्माण केल्यानंतर आम्ही गुलामगिरीसारखं दारू आणि मटणासाठी जगतो आज विकासाच्या कामांसाठी कुठलाच नेता बोलत नाही आहे प्रत्येकाला पद पाहिजे म्हणून सगळं चाललं होतं पण त्या नेत्यांना सुद्धा माहिती असेल कदाचित आज मला एक सांगावं असं वाटतं सगळं दाखवलं तर बरं होईल की भाजप जर शिवसेनेच्या विरोधात गेला असेल तर त्यांचा आदर्श त्या भाजप पक्षाचा मी आहे कारण दोन हजार एकोणीस साली सर्वजण एकत्र होते भाजप आणि शिवसेना आणि आदित्यच्या तिथे त्या ठिकाणी संविधान सा साबूत राखण्यासाठी मी अर्ज भरला आणि स्विच ऑफ केला फोन कारण मी माघार घेत नाही आणि आता ह्यांचा आदर्श जर मी घ्यायचा म्हटलं तर मला सुद्धा सत्तास्थानी यायचं आहे सांगायचा मुद्दा एकच की साताऱ्याचं नाव हो, तुम्ही पहा जाऊन त्या ठिकाणी प्रति सरकार किंवा बोलीभाषेमध्ये पत्री सरकार मानणारे आमचे सगळे क्रांतिसिंह नाना पाटलांनंतर जर इतिहासामध्ये आता स्टाईलच्या इतिहासामध्ये कुणी पुढं नेलं असेल तर तो मीच आणि आज मी डॉक्टर अभिजित बिचुकले तुमच्यासाठी वन वन फिरतोय तुमच्यासाठी म्हणजे या मतदारांसाठी या मतदारांना जाणीव पाहिजे की तुम्ही शाळ लावता पोटाला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे विकलं जाऊ नका पण जिकडं जाईल तिकडं मतदारच विकले जात नाहीत त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधीसुद्धा आपण या दोन हजार एकोणीस सालापासून बघतोय हां पक्ष नाही काय नाही टोळकी होतात हे होतात ते होतात होता, आदर्शवत तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही मतदान या ठिकाणी मला करा आणि मतदान केल्यानंतर तुम्ही माझ्या डोक्यावरती बसा मला या ठिकाणी पकडा की काय प्रश्न सोडवले नाहीत म्हणून साताऱ्यामध्ये त्या ठिकाणी एम आय डीशा बंद आहेत कोण कारणीभूत आहे याला एम आय डी शी बंद आहे नोकर नाहीत त्या ठिकाणी लोक वनवण वन फिरत आहेत तरुण पिढी का मतदान करते त्याच त्याच लोकांना वीस वीस वर्ष तुम्ही सत्ता भोगली आता जर खऱ्या अर्थानं साताऱ्याचं नाव इतिहासामध्ये दाखल करायचं असेल तर लोकशाहीचे खरे राजे संपूर्ण जागृत होतील आणि त्यांनी मला मतदान करावं याच्या पलीकडे मी काय बोलू तुम्हाला सांगा कारण तुम्ही मला कुठलेही प्रश्न विचारू शकत नाही कारण मी सत्तेवरती नाही मी जनतेच्या संपूर्ण प्रश्नांसाठी झगडतोय हीच फार मोठी गोष्ट आहे मी स्वतःच्या पायावरती उभा आहे आज तुम्हाला माहिती असेल आज मी बोलतो काही बातचीत झाली होती एक मोठा चॅनल आहे आपला टी व्ही नाईन म्हणून त्यांनी मला घेऊन संपूर्ण आपल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये एक मोठी संकल्पना राबवायचं ठरवलं होतं आणि त्यांच्या लक्षात आलं की मी उमेदवार आहे आज तुम्ही मला सांगा त्यांची लक्झरियस गाडी हॉटेल आणि संपूर्ण महाराष्ट्र भ्रमण ती मला करायला मिळाली असती सिलेब्रिटी स्टेटस माझं वा वाढलं असतं पण सेलिब्रिटी स्टेटस हे मी माझ्या मनगटानं कमवलं आहे आणि देशसेवा करणं लोकसेवा करणं ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली संपूर्ण सातारकरांना माहिती असेल की असं कुणी पटकन जाऊन एकदम स्टारडम घेत नाही मी खूप कष्ट केलं आहे मी खूप समाजकार्य केलं आहे तुम्ही जाऊन कमळवताच्या एरियामध्ये जाऊन विचारा किती समाजकार्य आहे माझं स्वतः उदयनराजे सांगतील की कि मी किती समाजकार्य करत होतो मी कित्येक मुलांना माझ्या स्वतःच्या पॉकेट खर्चातनं माझ्या नगरपालिकेत नोकरीला असताना कार्यक्रम ठेवले त्यावेळेला मी त्यांना पाहुणे म्हणून बोलवत होतो आणि या सगळ्या गोष्टी चालू आहेत मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तरुणांनी जे माझे आदर्श आहेत मी पूर्ण निर्व्यसनीय आहे आणि आजकाल तुम्ही भाषा बघा या नेत्यांची आता परवा कोणतरी म्हटलं अजित पवार म्हटले की पुढं जाऊन पुरुषांचा रेट कमी झाला आहे जन्मदर कमी झाला आहे आणि मुलींचा रेट कमी झाला आहे असं काहीतरी त्यांचं वक्तव्य होतं पण मुली पुढं द्रौपदी होतील त्या द्रौपदी त्यांना कशा दिसत आहेत अजित पवारांमध्ये दुर्योधन लपलाय का सुनेत्रा वहिनी अजित पवारांमध्ये दुर्योधन असेल तर सुनेत्रा वहिनी तुम्ही पहिले त्यांचे काम फिळा नाहीतर मी कृष्ण म्हणून तयार आहे दुर्योधनांना संपवायला एकच वाक्य बोलतो जर कुणीही या लोकशाहीमध्ये या लोकशाहीची थट्टा करत असेल जनतेनं दिलेल्या मतदानावरती स्वतःची खळगी भरत असतील तर त्या ठिकाणी एकच सांगेन इफ यू आर बॅड आय एम डॅड okay. तुम्ही सेलिब्रिटी आहात तुमच्या प्रचारासाठी काय कोणी स्टार प्रचार करणार का मस्त प्रश्न आहे त्याच्यासाठी आपण उत्तर असं देऊया सोपस्कर जे असतात कागदोपत्री ज्या काही गोष्टी असतात त्या बावीस तारखेला क्लिअर होतील आणि येण्याप्रमाणे माझं दूरदर्शन संच हे माझं चिन्ह मला मिळाल्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटू त्या ठिकाणी मला जितकं शक्य आहे तेवढं तुमच्याशी बोलन आणि मला जितकी शक्य आहे जेवढी मी प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी वापरण्यात यशस्वी होईल आणि तदनंतर सांगतो की तुमचं प्रेम आहे ना लव्ह यू ऑल ऑल द रिपोर्टर्स